नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. नवरा नावाचं कवच भाग दोन. तू सायको झाला आहेस का शशांक? तुझ्याशी वाद घालणे म्हणजे मूर्खपणाच आहे. तसा शशांक तिच्याजवळ आला आणि तिचे मनगट जोरात पकडले. त्याने बोलला, मला मूर्ख समजतेस काय? मला दिसत नाही का तुझे वागणे? माझ्यापेक्षा जास्त कमावतेस, त्याचा माज आहे का तुला? शशांक सोड माझा हात. कुठे गेली होती सांग मज मजा करायला? म्हणूनच मला नकार देतेस ना? माझा कंटाळा आला आहे तुला. तिने हिसका देऊन हात सोडवून घेतला. हो आलाय तुझा कंटाळा. रोज काही ना काही वाद उकरून काढतोस, माझ्यावर संशय घेतोस. कंटाळा आलाय ना? मग जा ना घर सोडून. कोणी अडवले आहे तुला? तशी सृष्टी रागात म्हणाली, तू विस तू विसरतो आहेस शशांक, हे घर माझ्या नावावर आहे, मी घेतले आहे आणि तू निघ, बास आता, मला सहन होत नाही. तसा त्याचा इगो हर्ट झाला. तुझे घर तुला लख लाख, जातो मी म्हणत तो आत गेला आणि त्याची बॅग घेऊन बाहेर आला. सृष्टी रडत राहिली. इतक्यात मायरा आली घरी. तिला असे रडताना बघून तिने विचारले, आई काय झाले, का रडते आहेस? काही नाही ग मायरा. आई मी लहान नाही आता, मला समजते आहे सगळं. बाबांशी भांडण झाले ना परत? हो मायरा, आणि तो गेला घर सोडून, आता आपण दोघीच राहायचे. मायरालाही माहीत होते की शशांक कसा आहे आणि यांचे वाद पण तिने ऐकले होते बऱ्याचदा. मी आहे ना आई, नको काळजी करूस म्हणून मायरा सृष्टीच्या शिरली. सकाळी आवरून सृष्टी ऑफिसला गेली. तिला वाटले रागाच्या भरात शशांक गेला आहे, तो येईल परत संध्याकाळपर्यंत. तसेही त्यालाही घर नव्हतेच, अनाथ आश्रमात लहानाचा मोठा झाला होता तो. एकटा आहे म्हणून जीव लावला होता सृष्टीने, पण त्याचा स्वभाव नडला. संध्याकाळी ती घरी आली पण घर बंदच होते, म्हणजे शशांक आलाच नाही. सृष्टीने त्याला कॉल लावला पण आउट ऑफ नेटवर्क होते. दुसऱ्या दिवशीही तिने कॉल लावला पण काहीच संपर्क झाला नाही. असाच आठवडा झाला शशांकला घरातून जाऊन. सगळ्या सोसायटीला आतापर्यंत समजले होते की शशांक घर सोडून गेला. मग मग एकटी बाई म्हणजे सगळ्यांना अलबेल असा समज असतो लोकांचा. सोसायटीतील काही आंबट शौकीन उगाचच सृष्टीकडे यायचे, काहीतरी निमित्त काढून आणि काम असेल तर सांगा म्हणायचे. ऑफिसमध्ये पण पुरुष सहकारी तिच्याकडे त्याच नजरेने पाहायचे, लगट करायला बघायचे. बाई एकटी राहते याचा सगळेच फायदा घ्यायला बसलेले असतात. आजही तिला थोडा लेट झाला होता. घरी कामवाल्या मावशींना मायराजवळ थांबायला तिने सांगितले होते. विवान आजही तिला सोडायला आला. म्हणाला, तिला इतके गप्प बघून म्हणाला, सृष्टी काय झाले बोल, काय इतकी टेन्शनमध्ये आहेस? तशी ती रडू लागली. विवान, माझे आणि शशांकचे भांडण झाले आणि तो घर सोडून गेला. पंधरा दिवस झाले त्याचा फोनच लागत नाही. ओ हो, शशांकच्या मित्राकडे चौकशी केलीस का?
हो केली. कोणाकडेच नाही गेला तो. सृष्टी, त्याचा राग कमी झाला की येईल परत, नको काळजी करू. विवान, पण लोक किती त्रास देतात रे. एकटी बाई म्हणजे त्यांना शिकारच करायला सावज असते का? सगळ्यांच्या नजरेत घाणच दिसते. सृष्टी, लोक अशीच आहेत आणि त्यांच्या नजरा नाही बदलणार. आपण सांभाळून राहायचे. म्हणजे बाईला नेहमी नवऱ्याचे संरक्षण कवच हवेच असते का? एकटी बाई नाही राहू शकत? हो सृष्टी, आपला समाज असाच आहे, त्यात बदल नाही होणार आहे, हे असेच आहे. नको काळजी करू म्हणून विवानने तिचा हात थोपटला. तिने त्याला रडत मिठी मारली. विवान तिच्या डोक्यावर हात फिरवत बोलला, शांत हो, होईल सगळं नीट. काही गरज लागली तर मला सांग. चल जाऊ घरी, मायरा एकटी असेल ना? हो विवान चल, ती डोळे पुसत म्हणाली. महिना झाला होता, शशांकचा काहीच पत्ता लागत नव्हता. मायरा म्हणाली एक दिवस, आई बाबा नाही येत घरी तर राहू दे ना, उगाच परत तुमची भांडणं वाद, तुला होतो ना त्रास. नाही ग बाळा, उलट बाबा नसेल तर बाहेरचे लोक जास्त त्रास देतात. तुला नाही माहीत, बाहेरचे जग खूप विचित्र आहे. आपल्या दोघींना बाबाचे कवच हवे तरच आपण सुरक्षित राहू, नाहीतर बाहेरचे मोकाट फिरणारे लांडगे आहेतच लपून बसलेले. नावाला का होईना बाईला नवरा हवा आणि मुलीला बाप. सृष्टी पुन्हा एकदा शशांकला फोन ट्राय केला. सृष्टीने पुन्हा एकदा शशांकला फोन ट्राय केला. रिंग जात होती. शशांकने कॉल उचलला. तोही बाहेर राहून कंटाळला होता आणि त्याच्याकडेही पैसे नव्हते. मोठ्या तावात तो बाहेर पडला होता, पण निभाव नाही लागला त्याचा. पैसे संपले तसे त्याला सृष्टीच आठवली म्हणून फोन घेतला त्याने. बोल, का फोन केलास? शशांक, माझे चुकले, मी खूप बोलले तुला. तू घरी ये परत. तू काही करू नकोस, मी काहीही बोलणार नाही, पण तू पण ये तू घरी. सृष्टी, माझेही वागणे चुकले ग, मी तुला नाही समजून घेतलं, माफ कर मला. माझी चूक समजली, मी मिळेल ती नोकरी करेन, पण तुला त्रास देणार नाही. प्लीज माफ कर मला. हा शशांक, तुझी चूक समजली ना, मग बस, यातच सगळे आले. ये तू घरी म्हणत सृष्टीने फोन ठेवला. सृष्टीला माहेरचे कोणी नव्हते. तिला भाऊ असूनही विचारत नव्हता. आईबाबा एका अपघातात गेले होते. नवरा नावाचे सुरक्षा कवच तिला हवेच होते या समाजापासून स्वतःचे रक्षण करायला. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.